मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर एक प्रश्न एकाने काय विचारलेलं मला आज आणि मी त्यांना सांगितलं की उद्याच्या व्हिडिओमध्ये मी सांगेन तुम्हाला म्हणून. तीस size Princess cut back boat नेकसाठी shoulder, mundha आणि गळा राऊंड किती घ्यायचा, हा तुम्हाला लक्षात येत असेल. मी दिसते, एक मिनिट फोन बंद झाला हा वाला. तर तुम्ही अगर हे अंदाजे विचारलं असेल तीस साईजला तर शक्यतो ज्यांचं माप आहे त्यांचं तुम्ही Shoulder घ्या, कारण बोट नेकला Shoulder हा परफेक्ट हवा असतो. डीप नेक असेल तर Shoulder कमी जास्त झाला तर चालतो, शक्यतो कशालाही Shoulder कमी जास्त झालेला चालत नाही, पण बोट नेकला बरोबर Shoulder पाहिजे. आता हा Shoulder इथून इथून माप घ्यायचा, अंदाजे चौदा तर येतो, चौदापेक्षा कमी येणार नाही अगर तुम्ही अंदाज विचारला असेल तर. नाहीतर तुम्ही हा Shoulder घ्यायचा, जितका आहे तितका तो शोल्डरचा डबल कपडा करायचा. समजा साडे प पंधरा आहे तर साडेसात आणि शिलाईसाठी अर्धा इंच, तर आठचा माप टाकायचा शोल्डरचा तुम्ही. आणि त्याच्यामध्ये गळा रुंदी, गळा खोली, गळा खोली मी साडेतीन इंच घेते बोटनेकला. हा गळा खोली बोलते आणि हा गळा रुंदी बोलते, हे सांगते. म्हणजे हा साडेतीन आणि हा साडेतीन, म्हणजे हा कट केला की सातचा होतो आणि हा साडेतीन. आणि बोटला हा असा शेप द्यायचा असतो, हा असा नाही, पसरट डीप हे हे असेल राऊंड तर मी तसा देते, नाहीतर हा असा द्यायचा असतो. हा दोन्ही बाजूने झाला. आणि mundha जो आहे तोही माप घ्यायचा, कमीत कमी साडेपाच तरी निघतं. आणि त्यानंतर काय विचारलं, Shoulder, गळा रुंदी, गळा खोली आणि mundha, ह्यानुसार तुम्ही mundha पण इकडून असा माप घ्यायचा तुम्ही, अगर तुम्हाला ते ज्यांचं तुम्ही शिवत असते अंदाजे घेणार असतील तर पाच घ्यायचा. हा इथला जो कट आहे हा खूप महत्त्वाचा असतो, तो व्यवस्थित नाही बसला तर मुंड्यामध्ये गडबड होऊ शकते. तर तुमच्या जो प्रश्नाचं उत्तर आहे कोणी विचारलं होतं आणि यांनी मला वाटतं व्हॉट्सअपवरती विचारलेलं, माझी असिस्टंट सकाळी त्याला रिप्लाय देते. व्हॉट्सअपवरती खूप जणांचे खूप प्रश्न येतात, जिथपर्यंत कमेंटमध्ये विचारणार नाही मी उत्तर देत नाही, कारण काय व्हॉट्सअपमध्ये एक उत्तर दिले की खूप द्यावं लागतं, चॅट करावं लागतं, आणि नाहीतर डायरेक्ट फोन केल्यानंतर मी सांगते तेही संध्याकाळचे, आणि मला थोडासा वेळ फ्री असायला हवा त्यावेळेस. नाहीतर मी असं ठरवलं आहे की जे काही तुमचे प्रश्न असतील कमेंटमध्ये येत असतील तर ते मी छोट्याशा व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगेन, ते तुमच्यासाठी बरं आहे माझ्यासाठी बरं आहे. आता ह्याच्यामध्ये मी चॅट किती करणार आहे त्यात तुम्हालाही समजलं पाहिजे. उच्चार आणि बोलण्यामध्ये शब्दामध्ये फरक असतो सगळ्यांच्या भाषेमध्ये, त्यामुळे मी ह्याचा हा हे हे सांगितलं, म्हणजे जे आहे ते सांगितलं. शक्यतो Shoulder हे तुम्ही मोजून जो माप येतो त्यांचा ज्यांचा बनवता, अंदाजे ठेवायचं असेल तर हा मी जो सांगितला तो तुम्ही ठेवू शकता आणि त्यानुसार तुम्ही शिवू शकता. आणि सुरुवातीलाच तुम्ही अगर शिवणार असतील तर कॉटनच्या कपड्यावरती प्रॅक्टिस करा. डायरेक्ट कुठलाही साडीवरचा किंवा चांगला कपडा किंवा चांगला पीस वापरू नका. खराब झालं तर ते तुम्हालाही त्रास होईल आणि ज्यांच्यासाठी बनवतो त्यांनाही ते आवडणार नाही आणि आपणाला सगळ्यात जास्त त्रास होतो. कारण मलाही माहिती आहे, आत्ताही काही कमी जास्त झालं की मला खूप असा त्रास होतो बिघडल्यानंतर, कारण तो पीस वापरण्यात येत नाही. त्यामुळे शक्यतो सुरुवात असेल तर कॉटनच्या कपड्यावरती प्रॅक्टिस करा. इतका महाग नसतो कॉटनचा कपडा, साधा सिंपल घ्या, तुम्ही त्याच्यावर प्रॅक्टिस करू शकता. तर चालेल, तुमचे असे काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा.